वृषभ राशी दिवाळीनंतर शत्रूचा हल्ला होणार, एक जवळचा नातेवाईक तुमच्यासाठी मोठं संकट निर्माण करणार. हे पाच संकेत दिसणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दिवाळीच्या उजेडात घराघरात आनंद, हशा आणि प्रकाशाचं राज्य असतं. पण वृषभ राशीसाठी या दिवाळीच्या आनंदानंतर सुरू होतो एक अदृश्य काळाचा प्रवास. कारण यावेळी ग्रहांच्या गणनेतून एक अत्यंत सूक्ष्म पण गंभीर ऊर्जा हालचाल होत आहे. शुक्र, जो वृषभ राशीचा अधिपती आहे, तो शनीच्या दृष्टीखाली येत आहे आणि याच दृष्टीमुळे वृषभ राशीच्या आयुष्यात लपलेल्या शत्रूंचं रूप उघड होऊ लागेल. दिवाळीच्या दिवशी मिळालेला आनंद जसा शांतपणे मावळतो, तसाच एक अदृश्य सावलीचा खेळ सुरू होईल. ही सावली तुमच्या बाहेरून नाही, तर तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या आतून येईल. होय, एक जवळचा नातेवाईक, कदाचित तुमच्यावर प्रेम दाखवणारा, तुमच्या यशाचं कौतुक करणारा, पण मनात साठवलेल्या ईर्ष्या आणि स्पर्धेच्या विषानी भरलेला, तोच तुमचं भाग्य कलंकित करण्यासाठी सक्रिय होईल. ही व्यक्ती इतकी ओळखीची असेल की तुम्हाला तिच्याकडून धोका अपेक्षितही नसेल. पण ग्रहस्थिती सांगते की दिवाळीनंतरचे पहिले पंचदिवस हेच त्या गुप्त शत्रूच्या हालचालींचा प्रारंभ असतील. शनीची सावली आणि राहूचा प्रभाव यामुळे तुमचं मानसिक संतुलन तपासलं जाईल, तुमचं धैर्य आजमावलं जाईल आणि तुमच्या विश्वासाचं बीज हादरवण्याचा प्रयत्न होईल. ही वेळ तुम्हाला दोन गोष्टी शिकवेल. एक म्हणजे विश्वास ठेवावा, पण अंधविश्वास कधीच नको. आणि दुसरं म्हणजे शत्रू बाहेर नाही, तर कधीकधी आपल्या माणसांच्या हसण्यात लपलेला असतो. या काळात ब्रह्मदेव स्वतः संकेत देतील, घरातील ऊर्जा बदलेल, स्वप्न अनोखी वाटू लागतील आणि एखादी घटना तुम्हाला थांबून विचार करायला भाग पाडेल. हेच संकेत आहेत की काहीतरी मोठं घडणार आहे. दिवाळीचा प्रकाश आता सावल्यांना उघड करणार आहे. वृषभ राशीसाठी हा काळ आहे जागृतीचा, सावधानतेचा आणि आत्मरक्षणाचा. आणि म्हणूनच हा लेख तुम्हाला त्या पाच ठळक संकेतांबद्दल सांगणार आहे, जे येणाऱ्या संकटाचं भाकीत करून तुम्हाला वाचवू शकतात. जर तुम्ही हे संकेत ओळखले तर तुमचं भाग्य तुम्हालाच रक्षण करेल आणि शत्रू स्वतःच्या सापळ्यात अडकून पडेल. एक, घरात अचानक शांतता किंवा तणाव वाढणे. पहिला संकेत, वृषभ राशीच्या घरातील वातावरणात एक अज्ञात बदल जाणवेल. जिथे काही दिवसांपूर्वी हास्य, बोलचाल आणि आनंदाची लहर होती, तिथे आता अचानक एक प्रकारचं मौन, बेचैनी आणि अस्वस्थता पसरू लागेल. अगदी किरकोळ गोष्टींवरून गैरसमज वाढतील, एखाद्या वाक्यावरून भावनिक अंतर निर्माण होईल. या सगळ्याचं मूळ असेल राहूची ऊर्जा, जी घरातील संवादांमध्ये भ्रम, शंका आणि मतभेद पेरते. तुम्हाला जाणवेल की घरातील काही व्यक्ती जणू तुमच्याशी अनावश्यक रागाने, थंडपणाने किंवा टाळाटाळ करून वागत आहेत. हे बाह्य तणाव नाही, हे कर्मात्मक ऊर्जा बदल्याचं द्योतक आहे. कधीकधी हे संकेत इतके सूक्ष्म असतात की तुम्हाला ते योगायोग वाटतात.
पण ते योगायोग नसतात, तेच शत्रूच्या उपस्थितीचे पहिले लहरी संकेत असतात. या काळात जास्त बोलणे, भावनिक प्रतिक्रिया देणे किंवा वादात उतरणे टाळा. शत्रू तुम्हाला अस्थिर बनवूनच विजय मिळवतो, त्यामुळे शांतता हेच तुमचं गुप्त अस्त्र आहे. घरात तुळशीसमोर दररोज दीप लावा आणि ओम शांती शांती शांतीचा जप करा. यामुळे वायुमंडळातील नकारात्मक ऊर्जा शमते. दोन. आर्थिक व्यवहारात गोंधळ निर्माण होणे. दुसरा संकेत, वृषभ राशीच्या जातकांसाठी धन हे केवळ संपत्ती नसून आत्मविश्वासाचं प्रतीक असतं. मात्र दिवाळीनंतर तुम्हाला जाणवेल की पैशांचा प्रवाह थांबतोय, अचानक खर्च वाढतोय किंवा तुमच्या हातातून पैसा निसटतोय. कधी तुम्ही ज्या व्यक्तीला विश्वासाने उधारी दिली होती ती संपर्क तोडेल, कधी तुमच्या कामात अडथळे येतील. हे केवळ आर्थिक चुकांमुळे नाही, तर कुंडलीत मंगळ आणि राहू यांच्या कर्कश प्रभावामुळे निर्माण झालेल्या वित्तीय भ्रमाचं लक्षण आहे. एखादा नातेवाईक तुम्हाला व्यावसायिक सल्ला देईल, पण त्यामागे स्वतःचा फायदा लपलेला असेल. कधी कोणी तुमच्या कामाच्या गोष्टी बाहेर सांगून तुम्हाला स्पर्धेत मागे ठेवण्याचा प्रयत्न करेल. ही आर्थिक पातळीवरील गुप्त स्पर्धा म्हणजेच शत्रूचा दुसरा हल्ला. या काळात कोणत्याही करारावर सही करण्याआधी किंवा गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्या. तुमचा प्रत्येक आर्थिक निर्णय लिहून ठेवा आणि बुधवारी भगवान विष्णूला तूप आणि हळद अर्पण करा. यामुळे बुधदोष कमी होऊन निर्णय शक्ती मजबूत होते. तीन. नातेवाईकांकडून विचित्र प्रश्न किंवा वागणूक. तिसरा संकेत, दिवाळीनंतर एक व्यक्ती तुमच्या भोवती अचानक जास्त उपस्थित राहू लागेल. ती तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. तुमच्या व्यवसायातील गुप्त माहिती, तुमच्या घरातील निर्णय, तुमच्या यशाचं कारण, अगदी तुमच्या वैयक्तिक आयुष्यापर्यंत चौकशी करेल. सुरुवातीला ते लभाड वाटेल, पण हळूहळू तुम्हाला जाणवेल की हा रस स्वार्थी आहे. ही व्यक्ती तुमच्यावर आपले मत लादण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या निर्णयांवर शंका घेईल आणि अप्रत्यक्षपणे तुमचा आत्मविश्वास खचवेल. शत्रूचा हा मानसशास्त्रीय हल्ला असतो, ज्यात तो तुमचा मन मोडतो, शरीर नाही. ग्रहस्थितीनुसार मंगळ अष्टम भावात प्रवेश करत आहे, ज्यामुळे गुप्त वैर, कौटुंबिक कट आणि आत्मविश्वासावर आघात होऊ शकतो. या काळात सावध रहा. तुमचं यश, तुमच्या योजना आणि तुमचं भविष्य कोणाशीही शेअर करू नका. मौन राहा, कारण प्रत्येक गोष्ट सांगणं म्हणजे स्वतःचं कवच काढून ठेवणं. या काळात ब्रह्मदेव स्वतः संकेत देतील, घरातील ऊर्जा बदलेल, स्वप्न अनोखी वाटू लागतील आणि एखादी घटना तुम्हाला थांबून विचार करायला भाग पाडेल. हेच संकेत आहेत की काहीतरी मोठं घडणार आहे. चार. स्वप्नांमध्ये काळी छाया किंवा पाण्याचं दर्शन. वृषभ राशीच्या जातकांची स्वप्ने त्यांच्या भविष्याची गुप्तदारे असतात. दिवाळीनंतर जर तुम्हाला वारंवार एकाच प्रकारची स्वप्ने दिसू लागली, काळे पाणी, खोल खड्डा, कोणीतरी दुरून पाहताय किंवा घरातले मृत व्यक्ती बोलावतात, तर हे केवळ अवचेतन मनाचं खेळ नाही.
ही ब्रह्मदेवांकडून आलेली आध्यात्मिक चेतावणी आहे. पाण्याचं स्वप्न सूचित करते की तुमचा अवचेतन मन भावनिक अस्थिरतेत आहे. काळी छाया म्हणजे नकारात्मक ऊर्जा तुमच्या भोवती फिरत आहे. हे संकेत सांगतात की एखाद्याने तुमच्याकडे नकारात्मक विचारांची ऊर्जा पाठवली आहे. ही ऊर्जा दृष्टी किंवा मत्सर या रूपात येते आणि ती तुमचा आभामंडळ कमकुवत करते. ज्योतिषीदृष्ट्या पाहिलं तर हा काळ शनीचा सावली प्रभाव असतो, जो शुक्राला, तुमच्या राशीच्या अधिपती ग्रहाला मंद करतो. यामुळे आनंद, स्फूर्ती आणि प्रेरणा कमी होते. उपाय म्हणून शनिवारी काळ्या उडीदाचे दाणे, तेल आणि लोखंड दान करा. तसेच दर सकाळी सूर्याला पाणी अर्पण करून ओम ह्रांग ह्रींग ह्रौंग सूर्याय नमः हा मंत्र म्हणा. यामुळे शरीरातील ऊर्जा पुन्हा सक्रिय होते आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते. पाच. अचानक येणारी तब्येतीची समस्या किंवा ऊर्जेचा अभाव. जेव्हा बाहेरचं वाईट वर्तन किंवा नकारात्मक ऊर्जाशक्ती आपल्यावर परिणाम करायला लागते, तेव्हा शरीर सर्वात आधी त्याचं प्रतिबिंब दाखवतं. वृषभ राशीचे जातक दिवाळीनंतर जाणवतील अचानक अंगदुखी, पोटात गडबड, झोपेत व्यत्यय किंवा सकाळी उठल्यावर विचित्र थकवा. यामागचं कारण शारीरिक नसून मानसिक आणि आध्यात्मिक थकवा असतो. हे संकेत सांगतात की एखाद्याने तुमच्याकडे नकारात्मक विचारांची ऊर्जा पाठवली आहे. ही ऊर्जा दृष्टी किंवा मत्सर या रूपात येते आणि ती तुमचा आभामंडळ कमकुवत करते. ज्योतिषीदृष्ट्या पाहिलं तर हा काळ शनीचा सावली प्रभाव असतो, जो शुक्राला, तुमच्या राशीच्या अधिपती ग्रहाला मंद करतो. यामुळे आनंद, स्फूर्ती आणि प्रेरणा कमी होते. उपाय म्हणून शनिवारी काळ्या उडीदाचे दाणे, तेल आणि लोखंड दान करा. तसेच दर सकाळी सूर्याला पाणी अर्पण करून ओम ह्राम रिंग ह्रौंग सूर्याय नमः हा मंत्र म्हणा. यामुळे शरीरातील ऊर्जा पुन्हा सक्रिय होते आणि नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळते. दिवाळीनंतरचा काळ वृषभ राशीसाठी हा केवळ एका नव्या वर्षाची सुरुवात नसून कर्मचक्राच्या नव्या अध्यायाचं उद्घाटन आहे. या काळात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक विचित्र घटनेचं, प्रत्येक नात्यातील ताणाचं, प्रत्येक आर्थिक बदलाचं एक अदृश्य आध्यात्मिक कारण आहे. ब्रह्मदेव तुमचं जीवन जणू एका आरशासारखं बनवत आहेत, जिथे तुम्हाला फक्त शत्रू नाही तर स्वतःच्या दुर्बलता आणि भावनिक अवलंबित्वाचं प्रतिबिंब दिसणार आहे. होय, शत्रू तुमच्या जवळच आहे, पण त्याचं अस्तित्व ब्रह्मदेवांच्या योजनेत अंतर्गत आहे. तो तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमचं खरे स्वरूप दाखवण्यासाठी आला आहे. कारण वृषभ राशीचा जातक म्हणजे पृथ्वीप्रमाणे स्थिर, परंतु जेव्हा आतल्या मातीखाली दडलेला भूकंप हलतो तेव्हा नवीन पर्वत जन्म घेतात. आता तुमच्या आयुष्यातही तसाच बदल येणार आहे, वेदना देणारा पण जागृती घडवणारा. तुम्ही ज्या व्यक्तीवर सर्वात जास्त विश्वास ठेवला तीच व्यक्ती जेव्हा संशयास्पद वाटेल तेव्हा लक्षात ठेवा, तो फक्त एक मनुष्य नाही तर तुमचं आत्मपरीक्षण घडवणारा दैवी दूत आहे. त्याच्या वागणुकीतून ब्रह्मदेव तुम्हाला सांगत आहेत की अंधविश्वास नको, आत्मविश्वास वाढवा, लोकांवर नव्हे तर स्वतःच्या अंतकरणावर विश्वास ठेवा. दिवाळीचा प्रकाश संपतो, पण ज्याचं अंतकरण तेजस्वी आहे त्याच्यासाठी रात्रही प्रकाशमान असते.
वृषभ राशीचा आत्मा म्हणजे दृढ, सहनशील आणि समतोल आहे. तुमचं मौन हे तुमचं शस्त्र आहे आणि तुमची संयमशक्ती हीच तुमचं कवच आहे. या काळात शत्रू जितका प्रयत्न करेल तितका तू स्वतःच्या नकारात्मकतेत अडकून पडेल, कारण ब्रह्मदेवांच्या गणनेत न्याय उशिरा येतो पण चुकत नाही. ज्यावेळी तुमच्या भोवतीच्या लोकांचे खरे चेहरे उघड होतील त्यावेळी घाबरू नका. ते म्हणजे ब्रह्मदेवाने तुमच्या जीवनातील अप्रामाणिक ऊर्जा साफ करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. त्या साफसफाईत काही नाती तुटतील, काही लोक दूर जातील, पण लक्षात ठेवा, जे दूर जातात ते तुमचं ओझं घेऊन जातात, जे उरतात तेच तुमचे खरे रक्षणकर्ते असतात. या काळात तुम्ही आध्यात्मिकदृष्ट्या उंचावणार, आत्मजागरूक होणार आणि नव्या तेजाने झळकणार आहात. तुमचं भाग्य तात्पुरतं ढगाखाली लपलेलं आहे, पण सूर्य पुन्हा उगवणारच आहे. शत्रूचं अस्तित्व म्हणजे तुमच्या शक्तीची पुष्टी, कारण झाडावर दगड तेव्हाच मारले जातात जेव्हा ते फळांनी भरलेलं असतं. म्हणून दिवाळीनंतरच्या या सावल्यांच्या काळाला भिवू नका. तो काळ तुमच्या अंतकरणातील प्रकाशाला उजळण्यासाठी चाललेला आहे. तुमचा धीर, तुमचं मौन आणि तुमचा विश्वास हीच तुमचं पुढील काही आठवड्यांमध्ये सर्वात मोठं कवच ठरणार आहे. शेवटी लक्षात ठेवा, शत्रू तुमचं नशीब बदलू शकत नाही, तो फक्त तुमचं धैर्य तपासू शकतो. आणि वृषभ राशीचा जातक कधीही पराभूत होत नाही.
कारण त्याचं मन पर्वतासारखं आणि आत्मा अग्निप्रमाणे आहे. हा संघर्ष तुमचं सामर्थ्य वाढवणारा आहे आणि काही आठवड्यांत तुम्ही ज्या अवस्थेतून जात आहात तीच तुमची आध्यात्मिक उन्नतीची सुरुवात ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.